एकीकडे लाडकी बहीण योजनेसाठी संपूर्ण बँकामध्ये गर्दी होते आणि दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे बुलढाणा जिल्ह्याचे संघटक आहेत गोपाळराव बच्छिरे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी एक उपक्रम सुरू केला आहे, तो म्हणजे उद्धव भाऊ माझा पाठीराखा. म्हणजे आज रक्षाबंधनाच्या दिवशी ते या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचा एक स्टॅच्यू उभा करून त्यांना महिलांनी राखी बांधावी आणि त्यांना उद्धव ठाकरे यांच्याकडनं एक साडी भेट देण्यात येत आहे. अशा पद्धतीचा हा उपक्रम आहे. जवळपास ते मेहकर मतदारसंघामध्ये 25,000 साड्यांचं वाटप या ठिकाणी करताना दिसते आणि त्यांच्या त्या महिलाकडनं एक पत्र सुद्धा ते उद्धव ठाकरे यांच्यासाठी लिहून घेतलेलं आहे. त्यांनी ते स्वतः सुद्धा या ठिकाणी राखी बांधतायत. काय नेमका उपक्रम आहे आपण त्यांच्याच तोंडून या ठिकाणून ऐकूया. भाऊ, काय सांगाल, काय नेमका उपक्रम आहे आजच्या या दिवशी?
आज रक्षाबंधन आणि माझ्या माता भगिनींनी, हजारो माता भगिनींनी मला संपर्क केला, भाऊ आम्हाला उद्धव साहेबांना राखी बांधायची हो, कारण उद्धव साहेबांच्या शासन काळामध्ये आम्हाला जेवढं सिक्युअर फील होत होतं, आम्ही सुरक्षित सुरक्षित महसूस करत होतो आणि आता महिला सुरक्षित नाहीत. एवढं हे जे वातावरण आहे हे दूषित झालेलं आहे. तर म्हटलं ताई उद्धव साहेब तर नाही येऊ शकणार, परंतु प्रयत्न मी हा करतो की तुम्ही राखी उद्धव साहेबांना बांधू शकाल. आणि मग डोक्यात कल्पना आली की उद्धव साहेबांचं जर प्रतिकृतीच उभारली आणि माझा उद्धव भाऊ माझा पाठीराख्या ह्या टॅगलाईन खाली सर्व महिलांना उद्धव साहेबांना राखी बांधता यावं, त्यांना ते फील व्हावं की मी माझ्या भावाला राखी बांधली. आणि त्या महिलांकडून एक ग्रीटिंग्स आम्ही घेतलेले की याच्यामध्ये प्रिय उद्धव भाऊ, आम्ही गोपाल भाऊ यांच्या स्तुत्य उपक्रमाच्या माध्यमाने आपल्या प्रतिकृतीस शुद्ध भावनेने व निर्मळ अंतकरणाने राखी बांधू शकलो.
बरं, साधारण की मतदारसंघामध्ये किती महिलांना साडी वाटप होणार आहे आणि किती महिला राखी बांधणार आहे?
आम्ही ती 25,000 तर सध्या आणल्यात आणि अजून वाढलं, त्याला प्रतिसाद चांगला मिळाला. आम्ही हा 7 दिवस कार्यक्रम चालू करणार आहे. एक आठवडाभर पूर्ण एका दिवसामध्ये चार गावं सरासरी घ्यायचे आणि एक 5, 7, 8, 10 हजार जेवढ्या साड्या एका दिवसात वाटल्या जातील तेवढ्या साड्या वाटणं हा कुठल्या प्रकारचा आमिष देणं नाही, परंतु त्या उद्धव साहेबांना आपल्या भावाला आपल्या पाठीराख्याला साडी बांधतात, राखी बांधतात, म्हणून त्याच्या मोबदल्यात बहिणीचा ताट रिकामं जाऊ देऊ नये आणि त्या ताटामध्ये या साडीच्या माध्यमाने त्यांना भेट देण्यात येत आहे.
नक्कीच. तर हे होते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे जिल्हा संघटक. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची गर्दी जमलेली आहे. हे राखी बांधून उद्धव ठाकरे यांना राखी बांधून त्यांना साडी सुद्धा या ठिकाणी भेट देण्यात येणार आहे. आपण बघू शकतो ही जी गर्दी जी आहे ही गर्दी एकच सांगून जाते की उद्धव भाऊ माझा पाठीराखा असा प्रकारचा हा संदेश जो आहे तो या ठिकाणी देण्यात येत आहे.
एकंदरीत पाहिलं तर लाडकी बहीण योजना या ठिकाणी सरकारनं सुरू केली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे जिल्हा संघटक आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी उद्धव भाऊ माझा पाठीराखा अशा पद्धतीचा आज रक्षाबंधनाच्या दिवसापासून हा एक आठवडाभर हा एक उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. कॅमेरामन निलेश देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Mehkar, Buldhana.